नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा. आज मी जेवायला काय बनवत आहे, हे कैरी टाकून डाळ बनवत आहे. मस्त एकदम तिखट तिखट, आंबट आंबट आणि चवदार. हे टाकून लय भारी बनते बरं का डाळ. तुम्हाला माहिती असणार ना, गावाकडं करतात, इकडं पण करतात. बघू आता हे आंबट आहे की नाही, याला कापते मी मस्त. हां चला, तर धुतले चांगल्यापैकी कैरी, आता कापते. आंबट आहे की कसं काय माहीत नाही. आंबट तर दिसतीये. आता कैरी टाकून मस्तपैकी डाळ बनवते. तर आशिष आणि मी दोघ जण कैरी खात आहे. आशिष कशी आहे? आशिषच्या डोळ्यात पाणी चाल. आंबट आहे?
नाही.
नाही आहे ना? तर खाते हा मी पण. खरं सांग.
खरं नाही.
तर हे बघा, आशिषच्या डोळ्यात पाणी दिसते की नाही हो का? बघा बघा, ओरी कर, ओरी डोळे असे कर. आय पाणी हाय हाय पाणी. आंबट खाऊन रडा लागले. तर मी खाते बघा आता, बघू आंबट आहे की कसं. बापो, आंबट आहे रे. हे बघा, हे आमच्या समोरची बिल्डिंग आहे. बांधकाम चालू आहे वाटतात ह्या बिल्डिंगचं. हे बघा, खालीपर्यंत बांधलं या. चौथा माळा आहे. तर शायद बिल्डिंगला कलर वगैरे देत असन. हे खिडकीचे जाळी असते ना, ते पण काढून टाकले. तर आता बांधकाम चालू होणार आहे वाटतं या बिल्डिंगचं. हे बघा, आता इथं घरामध्ये लय धुरळा येईन रे देवा. आशिषला मीठ मिरचू टाकून खायचंय म्हणा कैरी. तर हे मीठ टाकत आहे, मिरचू पण घे आणि दिव्याला पण दे. हा लय आंबट आहे रे, धर खा. या बाजूला मी तुरीची डाळ घेतले, त्यामध्ये मी कैरी कापून टाकले, साल्ट पण काढून टाकले बघा ह्या साईडला, आणि कोळी पण काढून टाकले. तर या डाळीला चांगल्यापैकी धुवायचं आणि कुकर लावायचं. तर मी कुकर लावलाय बघा डाळीला. आता ह्या साईडला मी तांदूळ पण घेतले बघा. आता धुवून घेते ह्याला आणि मस्तपैकी डाळ भात बनवते, आंबट आंबट आणि तिखट तिखट. चला धुवून घेते याला आता. तर हे बघा, लस्सी बनवली मी थंड थंड एकदम मस्तपैकी. दही केलते ना मी घरी, त्याच्यासाठी.
बर्फ टाकला, साखर टाकली आणि मलाई टाकली. ही मलाई आहे बघा, ही मलाई दिसते का? ही मलाई आहे. तर मस्तपैकी झाली आपली लस्सी. धरा आशिष, पी. कशी झाली? मस्त झाली ना? छान लागायली?
लई मस्त.
आंबट आहे?
हे?
आंबट आहे का?
काला.
नाही रे, दहीची आहे ना, जास्त आंबट नाही ना दही, गोड लागायली ना?
गोडच आहे, मस्त आहे.
है ना? पी. तर ह्या साईडला बघा भात झालाय, डाळ पण झाली आहे, बंद केले. गरम आहे पोळाला मला. थोडा वेळ ठेवूया आपण कुकरला 5 मिनटं. आता गरमीचे दिवस झाले तर थंड थंड काहीतरी पिऊ वाटतं आणि काहीतरी खाऊ वाटतं नाही का? तर याच्यासाठी लस्सी केली, तर या लस्सी पियायला. मस्त झाली आहे, गोड गोड. तर हे बघा, तडक्यासाठी मी लसण कढीपत्ता धुवून घेतलाय आणि कोथिंबीर घेतली आहे टाकायला. त्यामध्ये तेलामध्ये हिंग टाकायचं थोडंसं, राय आणि जिरा टाकायचा बस, आणि लाल तिखट आणि हळद आणि मीठ टाकून मस्तपैकी तडका करायचा. आणि आंबट तिखट डाळ लई छान लागते ना, तुम्हाला आवडते का? <laughs> मला खूप आवडते. आणि ना असं चिकट चिकट भात राहायला पाहिजे नाही का, असा मोकळा नाही. माझा मोकळा झालाय भात, मला ना असं चिकट चिकट असं आवडतं. आणि एक पळी भात आणि 2-3 पळ्या डाळ कुणा कुणा आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का, खोटं खोटं नाही सांगायचं. हा, असं ना चिकट चिकट एकदम मस्त वाटते, पोट भरल्यासारखं वाटतं, है की नाही? <laughs> तर चला बनवून घेते मी. तर हे बघा कैरी मस्त गाळ झाली आहे. हे बघा, हे बघा कैरी टमाटरसारखी मस्त गाळ झाली आहे. कोणी कोणी याच्यामध्ये ना शिजताना हळद टाकतं, पण मी हळद नाही टाकत. हे बघा मस्त गाळ झाली आहे. हे बघा, चला तडका देते मी आता. तर हे बघा मस्तपैकी डाळ झाली आहे, आंबट आंबट आणि तिखट, खूप छान लागायली आहे, मस्त झाली एकदम आंबट आंबट डाळ, मला खूप आवडती. मस्त झाली. आता उकळी येईपर्यंत ठेवायचं, तोपर्यंत मी भांडे घासून घेते. इकडे एवढेच भांडे पडलेत आज. आणि आशिषनं बघा ना काय केलंय, पिचकारी केली खेळायला. एव का खेळायला. आणि कुणासंग खेळते माहिती काय, उगाच हे असं भीतीतून पाणी असं मारते खालच्या लोकाला त्रास द्यायला. काय आशिष. तर मस्तपैकी डाळ भात खायला या. हे बघा छान झाली आहे मस्त. पोरांना देते जेवण मी आता.
वाव, मस्त वास येते ना आशू? आंबट आंबट आणि तिखट तिखट डाळ मस्तपैकी झाली आहे बघा. तर या तुम्ही पण डाळ भात खायला मस्तपैकी सिंपल आणि सोप्या पद्धतीनं केलं, <laughs> पण छान झालंय हा. मस्त वास येते, मस्त तुम्ही करून खा. मस्त कैरी टाकून डाळ लई छान लागते. आणि जर भाकर जर करत असाल तुम्ही तर भाकर बी करून खाऊ शकता, त्याच्यासंग चुरून मस्त लागते नाही का. तर आता अशी देवाला देते जेवण. आणि माझा डोळा बघा ना कसा लाल झाला आहे उगाच्या उगाच, काय कळणार नाही, चरचर करते नुसतं. तिखट हात पण नाही लागला का की याच्यात लाल तिखट टाकले ना तर तिखटचा काही प्रश्नच येत नाही, तर चरचर करते या, लाल पण झाला या. मग ते डोळ्यात काय गेले का कसं होतं. चला बाय, काळजी घ्या आणि डाळ भात करून खा बरं का.